Good morning.
असं कधी जोश यायचं काय माहिती, म्हणून गुड मॉर्निंग दुसऱ्यांच्या आवाजाने. ऑफिसला जायचा टायमिंग झाला, पण बाहेर खूप थंडी आहे. चला तर जॅकेट घालू. तर माझं नाव प्रतीक्षा जाधव आहे. मी आजच्या ब्लॉगमध्ये माझ्या ऑफिसमधील माझी आवडती गोष्ट शेअर करते. आणि आज बघा स्वेटर घातलं तर हे काय ऊन पडले. चला आपली बस आली तर ऑफिसला जाऊ. आणि हे मी पोचले. इथून पुढे मग पहिलं स्वतःच्या डेस्कची स्वच्छता करायची. चलो क्लीनअप करो. डन. सुंदर. आता चहा प्यायचा आणि आपल्या कामाला सुरुवात करायची. आज सकाळपासून काहीच ऑर्डर नाही आली. कालचे सगळं केलं तर बसले फोन बघत, बोर होतं आहे. आणि मी काम करते ते कार ॲक्सेसरीचं दुकान आहे. तर इथे मला काय आवडतं ते दाखवू का मी? म्हणजे मला त्यातलं काय कळतच नाही. कॉलेज करत असताना पण ब्युटी प्रोडक्ट्सचं काम केलं होतं, ते पार्ट टाईम टॅलीच्या इंटरेस्टचं. ते ब्युटी प्रोडक्ट्स इझी होते, पण आता कार ॲक्सेसरी आहेत. हा एक फेवरेट, ते त्याचा व्हिडिओ दाखवते.
जो बरसे सपने बूंद बूंद, नैनों को मूंद मूंद, कैसे मैं चलूं देख ना सकूं अनजाने रास्ते.
हे ना डिस्को लाईट, डिस्को नाही, तिला ॲम्बियंट लाईट म्हणतात, पण ते कलरफुल आहे ना, म्हणून मी डिस्को लाईट म्हणते. तरी पण लय बोर होतं आहे आज. चला तर टाईम आहे आपण ड्रॉइंग करायची. चलो. ह्या मोमेंटला असं होतं कधी 7 वाजता आणि कधी जाते रुपुंजलवाणी फील होतं. माझी गोष्ट सॉरी, बाय बाय. माझा ब्लॉग आवडला का नाही हे सांगायला विसरू नका. आणि हां, ही आज मी ड्रॉइंग काढली होती, कशी ते पण सांगा.